नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्या सकाळची झाडझूड झालेली आहे. हे बघा, आता स्वच्छता करून घेतलेली आहे ना, आता शेळ्यांना खुराक. तर मित्रांनो, आपण बोकडांना हे बघा असे मक्का देतोय पावशेर पावशेर, पावशेरच्या समोर असं समजा पावशेर दीड पावशेर हे दोन्ही बोकडं. त्याच्यानंतर शेळ्यांना आपण असा भरडा आणलेला आहे मित्रांनो. हा भरडा जो हरभरा तूर मिक्स आहे. तर हा भरडा आपण जे की दाल मिल चक्की असते, गिरणी असते दाल मिलची, तिथून ते आमच्या चुलत भावाकडून आणलेलं आहे मित्रांनो. आणि खूप अगदी आवडीनं खात आहेत शेळ्या. आणि याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, मीठ टाकल्यानंतर खूप चविष्ट चवदारीनं खातात. आणि हे बघा, आपलं बोकड हा विक्रीस आहे मित्रांनो. घ्यायचा असेल कोणाला तर चांगला बोकड आहे, 9 महिन्याचा आहे. तर याची किंमत आपण 20,000 रुपये सांगितलेले, पण चांगले जर एखाद्या शेळी पालकाला जर घ्यायचा असेल तर आपण कमी किमतीमध्ये पण देणार आहोत. अशा पद्धतीनं आपलं सकाळचं नियोजन असतं. सकाळी पहिले सुरुवातीला आपण शेळ्यांना बाहेर बांधतो. बाहेर बांधल्याच्या नंतर मग झाडझूड केल्याच्या नंतर यांना आपण अशा प्रकारे खुराक देतो आहे मित्रांनो. आता प्रत्येक शेळ्यांना पिल्लांना आता पिल्लं राहिले खुराक द्यायची, त्यांना पण मक्का चारायची आहे. बघा पिल्लं आपली बकरं, हे असे बकरं आहेत. एकूण टोटल 8 पिल्लं आहेत हे. याच्यामध्ये 5 बोकडे, 3 पाठी. हे मोठाले जे दिसत आहेत ते बोकडे तिन्ही पण मोठाले, आणि छोटाले 2 बोकडी आणि 3 पाठी आहेत. आता हे टोटल शेळ्या आपल्या गाभण आहे मित्रांनो. ही पण गाभण आहे, ही लंगडी. फक्त होंडी सांगता येत नाही होंडी, कारण की उशिरा वेलेली आहे, त्याच्यामुळे एखाद दिवस लागली पण नसन, असं लागली पण असं, कारण शेळ्या चारायला जाते वेळेस एखाद्या दिवस लागू शकते, लागली पण असं काही लक्ष देत नाही कोणी एवढं माणूस. आणि हे बघा, ही आपली पहिलं पाठ होती, आता ही पण गाभण आहे मित्रांनो. गोचिडाचं प्रमाण पण वाढत आहे मित्रांनो. आता काय आहे, थोडंफार नियोजन करावंच लागणार आहे. हे बघा आता चला आता त्या दुसऱ्या शेळ्यांना ठेवूया, यांना खाल्ला आता. हे बोकड म्हणजे तुम्हाला सांगतो एवढे चोपडे कशामुळे आपले, फक्त मक्कामुळे. मक्का एक वेळेस मक्का, एक वेळेस भरडा, कधी आदलून बदलून समजा एखाद्या वेळेस गहू पण असतात. असं आलटून पलटून खाऊ घातल्याच्या नंतर बोकडाची तब्येत पण चांगली राहते. आणि मक्का जास्त फायदेशीर आहे शेळी पालनामध्ये. मक्कानं ताबडतोब थोडं सुधारतं आहे बकरं, चोपडे पडतायत, त्याच्यामुळं मक्का चारणं खूप फायद्याचं आहे बोकडांना. मक्का आणि गहू, एक वेळेस मक्का देऊ शकता, एक वेळेस गहू देऊ शकता, 2 टाईम दोन्ही तुम्ही थोडं थोडं त्यांना देऊ शकता मित्रांनो.
तर हे बघा आता हे दुसऱ्या शेळ्यांना ठेवायचं आहे, दोन शेळ्यांना ते राहिलेले त्यांना ठेवूया आपण आता. मित्रांनो, थोडं थोडं रोज जर चारलं तर याच्यामध्ये बरंच भुसकट मिक्स आहे बरं का. आपल्याला सांगतात नाही, हरभरा, तूर, परत लाल तूर आहे, काही असे मिक्स केलेलं आहे. मिक्स म्हणजे ते डाळ मिलमध्ये असल्यामुळं होतं ते भरडून आले, जिथं डाळ भरडून आणतात तिथं. हे बघा कसं खाता शेळ्या. आणि शेळ्या बघा कशी चोपडापणा पडलेला शेळ्यांना. अशा पद्धतीनं तुम्ही पण तुमच्या जवळपास जर कुठं गिरणी असेल आणि ते भरडून देत असेल समजा डाळ, तर त्यांच्याकडून आणून शेळ्यांना तुम्ही चांगल्यापैकी असा खुराक देऊ शकता मित्रांनो. खुराकामध्ये ही अशी जर वापर केला, मक्का, गहू असा जर वापर केला तर आपल्या शेळ्यांसाठी खूप फायद्याचा आहे. आता पिलांना पण आपण मका देतोय. मका खूप आवडीनं खात आहेत पिल्लं. तर मित्रांनो, असंच नियोजन तुम्ही पण करू शकता आणि आपल्या शेळ्याची तब्येत चांगली ठेवू शकता. बघा बोकड, बोकडची किंमत आपण 20,000 रुपये सांगितलेली, पण कमी होईल मित्रांनो. शेतकरी आपले शेळी पालक जर असेल, त्यांना घ्यायचं असेल तर आपण ह्याची किंमत कमी करू शकतो. तर घ्यायचं असेल तर कमेंट करा. बोकड जर घ्यायचा असला तर कमेंट करा मित्रांनो. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.